नमस्कार.
नमस्कार.
मला आपला परिचय द्या.
माझं नाव माणिक बाबाराव साबळे, राहणार भोगाव साबळे, तालुका जिल्हा परभणी.
बर, तर एकंदरीत आपलं हे सगळं क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र आमचं 2 एकरचं क्षेत्र आहे. 30 गुंठ्याचा कारल्याचा प्लॉट आहे.
30 गुंठे कारलं आहे आणि आता जे आपण भोपळ्यामध्ये उभे आहेत?
भोपळ्या 20 गुंठ्याचा भोपळ्याचा प्लॉट आहे.
बर, त्याच्या बाजूला काय टमॅटो?
टमॅटोचा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे.
ओके.
आणि मिरचीचं क्षेत्र आहे 15 गुंठे.
मिरची पण 15 गुंठे आहे. म्हणजे 2 एकरमध्ये सगळं तुम्ही भाजीपाला.
प्लस आंतरपीक म्हणून आम्ही गोबी पण लावली.
कारल्यामध्ये आंतरपीक गोबी पण आहे.
हा.
बर, आत्ता जे आपण भोपळ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहे त्याचा तोडा पण तुमचा चालू आहे माल बाजारात.
चालू झाला. आज तिसरा तोडा आहे आज याचा.
बर, तर एकंदरीत ह्या प्लॉट संदर्भात तुम्ही आत्तामधून ठिबकमधून जे काही खतं दिले आमचे पॉलिफॉस्फेट ग्रेडचे, त्याचे काय फायदे झाले बरं, तुम्हाला काय जाणवलं?
तुमच्या प्रोडक्टचा आम्ही अनुभव घेतला भोपळ्याला आणि कारल्याला.
बर.
1034.
पृथ्वी 10-34-0.
हा, 10-10-34-0.
ओके.
याचा आम्ही स्टार्टिंगला प्लॉटला सोडला, त्यावेळेस प्लॉट लहान होता. ते सोडल्याच्या नंतर आम्हाला असं आलं की प्लॉटचं अंतरच भिडून गेलं सगळं.
म्हणजे पूर्ण जो मधला जे गॅप होता ते पूर्ण
पूर्ण गिरनरी आली, फळाची क्वालिटी बी चांगली निघाली.
ओके.
हो.
आणखी काय बदल वाटला आपल्याला?
नंबर एक रिझल्ट असे, शेतकऱ्यांनी हे आवश्यक सोडावं.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. आपण कारल्याच्या प्लॉटमध्ये जाऊ आता. आता कारल्याच्या प्लॉटमध्ये आपण आलो तर कारल्यामध्ये तुम्हाला जे काही बदल जाणवले ते समोर बघूया आपण.
हे समोर तुम्ही बघू शकता की आम्ही सोडल्याच्या बाद हे तुम्हाला रिझल्ट तुमच्या समोर आहे.
बर, फुल खूप मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे, वाढ झालेली आहे.
मोठ्या प्रमाणात आहे, मालाची क्वालिटी बी एक नंबर निघली.
कितवा तोडा आहे बरं कारल्याचा तुमचा ते?
कारल्याचा आमचा तोडा आहे सहावा तोडा आहे.
सहावा तोडा. बर, याच्यामध्ये आंतरपीक पण हे तर गोबी पीक घेतलेलं आहे.
गोबी घेतलेली आहे आम्ही.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो इथं कारल्याचा साहेबांनी इथं माल काढलेला आहे. कारल्याची साईज बघा. त्याला Nature care फर्टिलायझरचे पॉलिफॉस्फेट ग्रेडमधले पृथ्वीचं 10-34-0 सोडलेलं आहे. आपला समोरच माल आहे. भोपळं पण आपण बघितलं आहे. सुंदर असा मग साईज मिळाली आपल्याला, क्वालिटी. ओके.